खोक्या प्रकरणावरून हत्येचा कट रचण्यात आला, सुरेश धसांच्या आरोपानं खळबळ. बिश्नोई समाजात व्हिलन ठरवण्याचा प्रयत्न केल्याचाही दावा. मनीषा बिडवेची हत्या अनैतिक संबंध आणि पैशाच्या वादातूनच, दोन्ही आरोपींना अटक केल्यावर पोलिसांची माहिती. मुंडेंचे साथीदार राजेंद्र घनवट दमानी यांच्या रडारवर, घनवट यांनी अनेक शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप. प्रशांत कोरडकरचा पाय खोलातच, कोल्हापूर कोर्टानं जामीन अर्ज फेटाळला. दिशा सालियन सामूहिक बलात्काराची चौकशी होणार, सतीश सालियनच्या बदनामीचा प्रयत्न, वकील निलेश ओझा यांचा दावा. लाडक्या बहिणी आणि शेतकऱ्यांची फसवणूक, आदित्य ठाकरेंचा सरकारवर हल्लाबोल. राज्यामध्ये आता ई बाईक टॅक्सी, राज्य मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. आणि राज्यात आगामी चार दिवस अवकाळी आणि गारपिटीचे, एकोणीस जिल्ह्यात येलो अलर्ट, अनेक ठिकाणी अवकाळीनं झोडपलं.